निवडणूक निरीक्षक यांच्या समक्ष जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मतदान केंद्राचे सरमिसळ करण्यात आले. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांची देखील उपस्थिती होती. अशी माहिती आज मंगळवार दिनांक 7 मे रोजी सकाळी 10:30 वाजता दिली आहे. बीड लोकसभा मतदारसंघात दिनांक 13 मे रोजी निवडणूक होणार असून आज निवडणूक निरीक्षक अजय मलहक यांच्या समक्ष सहा विधानसभा निहाय मतदान केंद्राच्या ठिकाणी असणाऱ्या बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि VVPAT यंत्राची सरमिसळ करण्यात आली आहे. यावेळी बीडच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिकुर कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्र कुमार कांबळे यांची उपस्थिती होती. यासह विविध राजकीय पक्षातील प्रतिनिधी यांच्यासमोर रही प्रतिक्रिया पार पाडण्यात आली होती. अशा प्रकारे निवडणूक निरीक्षक यांच्या समक्ष केंद्राचे BU, CU आणि VVPAT यांची सरमिसळ करण्यात आली.